आवरलं का नाही तुमचं?
हे काय आवरून राहिले झालं
लवकर आवरा त्र्यंबकेश्वरला जायला एक तर तिथं आहे ना पाऊस लय चालू राहतो माहिती का?
हम्म चला आवरलं चल ना.
माऊली?
हम्म, सोनी चल
काय रे?
गाडी पुसू का गाडी पुसू का हा
गाडी घाण झाली का? बरं थांब.
पुसाय ना मग फडक द्या
ये फडकत. दरी ये दे तिला.
धरा
चांगली पुसा तवर. अजून काय राहिलं पाहून घ्या बरं तुम्ही.
हा पाण्याच्या बाटल्या घे.
पाण्याच्या बाटल्या घ्या
अजून काय घ्यायचंय?
अजून हा टिफिन घेते हा बर बर चालेल बर बर मामी एक टिफिन घ्या
डबा पण घे ना. हा कारण कसं आहे हॉटेलमध्ये ना जेवण्यापेक्षा घरचंच जेवण बाहेर राहते. काय रे? काय झालं?
गाडीत वाघ आहे हा दरकाळी तो आवाज येतोय
काय गाडीत वाघ आहे? वाघाने डरकाळी फोडली? आपल्या गाडीतून आवाज आला का? का वाघ आहे?
हा
तू काय नेमकी वाघ पाहिला का डरकाळी ऐकू आली तुला?
दरकाळ ऐकू आली
हा का? आपल्या THAR मध्ये?
हा
हो बाबू आता काय करायचं शीतल?
हा काय हो?
इकडे. अगं ही गाडी पुसायला गेली होती यांना वाघाच्या डरकाळीचा आवाज गाडीतून आला वाटतं.
खरंच का काय
हा ना ते का ते घाबरले पोरं दोघं बी.
चला बरं पाहून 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 लांबून पाहू ना
ह? नको नको होय. नको नको जवळ जाऊच नको.
जाऊन पाहायला काय झालंय
तुम्ही कोणाला तरी बोला पटकन.
आता कोणाला काय बोलायचं आपण जवळ जाऊन पाहू तर खरी आवाज येतो का काय
ए नको नको जे बीप घेतली मग. एक काम कर माऊली तू कोणाला तरी बोलून आण पटकन जाय.
होय जा कोणाला तरी बोलून
जा तुम्ही दोघे जा पटकन.
हा जाय बरं
आणा हा ना बाई
आम्ही इथं लक्ष ठेवतो बरं का. एकूण जा पटक्यान. हैलो.
अरे मला तर भीती वाटायला लागली
कस काय घुसला असेल कोण हो आपण चला ना बाहेर गाडी जाऊन पाहून आवाज येतो काय चला
हा ना. काय माहिती? हा व्याग व्याग.
चला चला हा चला चला
काय सोनी
थार जवळ नको जाऊ बरं का.
नाही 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 नाही, लांबूनच पाहून लांबून
इकडे या गाडी जवळ ये.
लांबून, लांबून. आवाज येतोय आवाज
ती डिकी कोणी उघडी ठेवले?
हा ना
कुरकुरायचा आवाज येतोय त्या
हा. ते डॉक्टर आले डॉक्टर आले. हे पण ये.
डॉक्टर आले
हा डॉक्टर कस काय
का हो डॉक्टर?
कोण आहे पेशंट हा
पेशंट? यांनी तुम्हाला काही सांगितलं नाही का?
नाही ते म्हणे पटकन घरी चला मग
हा का?
हा का
मी आले
हा. हे मी काय आणतो शीतल ऐक ना या पोरांनी डॉक्टरला काही सांगेल नाही. आपण डॉक्टरलाच तिथं वाघाजवळ पाठवू एखादं इंजेक्शन तरी देईन त्या डॉक्टरला. आहे का नाही?
डॉक्टर इंजेक्शन दिलं तर वाघ पिशवी होऊन जाईल म्हणून
हा तेच ना. डॉक्टर ऐका ना.
हा हा
अं, ते आपल्या THAR मध्ये पेशंट आहे बरं का?
बर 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 बर
बरं का? तेवढं जा. आणि इंजेक्शन द्या एखादं चांगलं.
बर
बुलीचं इंजेक्शन देऊन टाका डायरेक्ट. बुलीचं द्या बुलीचं.
इंजेक्शन दे हा
मुलीचं
हा पेशंट बॅक करा एकदम.
डेंजर पेशंट आहे
डेंजर आहे डेंजर.
हा
हा.
हा
हा मग तुम्ही चला माझ्यासोबत नाही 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 नाही.
तू नाही नाही नाही.
तुम्ही जा तुम्ही जा तुम्ही जा अहो चला आ, त्यांना नको त्यांना
तुम्ही जा. नाही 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 नाही. नाही नाही नाही. तुम्ही जा आम्हाला ब्या वाटत आहे.
तुम्ही जा
नको पेशंटशी काय घाबरायचं तुम्ही जाऊन पहा ना
नको नको. अहो तुम्ही जा बा.
पेशंट आवरा ना आमच्या ह्याच्यानी
अगोदर.
जा लवकर.
इंजेक्शन देऊ का भुलीचं हा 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 मला इंजेक्शन काढून घेऊ द्या
बुलीचं द्या बुलीचं. हा. हा इंजेक्शन काढून घ्या इथं. आहे ना? हा त्याच्यात. चला आपण इकडे वा. चला इकडे वा.
वा इकडं, इकडं वा, इकडं इकडं वा, इकडं वा.
चला इकडे वा. मागासारखा तुम्ही. चला इकडे वा.
इंजेक्शन लय मोठं काढले वा मॅग.
इकडून पहा फक्त हा.
हा हा
डॉक्टर काय घाबरू नका जा बिंदास
हा हा बिंदास जा बिंदास जा चला माझ्यासोबत
नाही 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 तुम्ही जा
नाही नाही तुम्ही जा.
तुम्ही जा तुम्ही जा. काय घाबरता तुम्ही पेशंट आहे
पेशंट आवराना ना आम्हाला.
अहो पेशंटच आम्हाला आवराना. तुम्ही बोलीच इंजेक्शन द्या.
बर बर.
हा. पळा लवकर पळा लवकर.